तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द या ठिकाणी बालब्रह्मचारी शिवभक्त परमपूज्य पुंजाई माता सप्ताह सोहळ्याच्या निमित्तानं महिला पारायण सोहळा आणि हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. शंभरहून अधिक महिला पारायण सोहळ्याला बसल्या होत्या. तर हळदी कुंकू कार्यक्रमाला देखील महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पुंजाई मातेच्या तिसाव्या पुण्यतिथी निमित्तानं विकास गायकवाड यांनी पारायणाला बसलेल्या महिलांना वस्त्रदान केलं. बालब्रह्मचारी शिवभक्त परमपूज्य पुंजाई माता यांचं प्राण्यांवरचं प्रेम हे जगजाहीर असल्याचं हरिभक्त परायण सुनील महाराज पवार यांनी सांगितलं.
बाल ब्रह्मचारी आईसाहेब पुंजाई माता यांच्या आसारे सोहळा जो असर झाला होता सोळावा, त्या सोहळ्याच्या वेळी, समाधी सोहळ्याच्या वेळी काही वस्त्रदान प्रातःस्मरणीय आपले आदरणीय किशनगिरी बाबांचे असणारे शिष्य आपले भास्करगिरी बाबा यांनी आईंच्या नावाने काही असणारे वस्त्रदान दिले होते. आज आपण इथं असणारं पारायण केलंय, या पारायणासाठी आपले विकास भाऊ गायकवाड यांनी असं वस्त्रदान दिलेलं आहे, त्यांच्याकरता एकदा टाळी वाजवा.
पुंजाई माता शिवभक्त परायण पुंजाई माता यांच्या तिसावी पुण्यनिमित्त आपण जे पारायण वाचन झालंय त्या पारायण वाचनाला ज्या साडी वाटप झालंय नाही का वस्त्रदान, तर ते करणारा मी कुणी नाही आहे, तो परमेश्वर मायकून करून घेतो. हे सर्व माझे आई बहीण, हे सर्व माझ्या आई बहिणी यांच्या सेवे करण्याची संधी मला आज या निमित्तानं भेटली. तर मी सर्व ग्रामस्थांचे, आश्वी खुर्द ग्रामस्थांचे आणि पुण्यतिथी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो.
याप्रसंगी हरिभक्त परायण सुनील महाराज पवार, विकास गायकवाड, पूजा भडकवाड, ज्योती दातीर, हेमलता यादव, सुरेखा गाडे, अश्विनी तक्ते, सरला डागा, सुंदराबाई पंडुरे, कल्पना राक्षे, सुमन मंडलिक, शिला बानाईत, प्रियंका सोनवणे, ज्योती पवार, विठाबाई मुसमाडे, अंकिता भडकवाड, राधा कहार, सोनाली गायकवाड, शीतल मेहेर, आशा लकारे यांसह परिसरातील पुंजाई भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.